नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1. ओडिशाच्या 24 सुनामी प्रवण किनारी गावांना सुनामी रेडी म्हणून कोणत्या संस्थेने मान्यता दिली? उत्तर, युनेस्कोची आंतरशासकीय महासागरीय आयोग. प्रश्न क्रमांक 2. डोंगफेंग 100 जो बातम्यांमध्ये दिसला होता, कोणत्या देशाचा सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे? उत्तर, चीन देश. प्रश्न क्रमांक 3. प्रोब 3 मिशन जो बातम्यांमध्ये दिसला, तो कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? उत्तर, युरोपियन स्पेस एजन्सी. प्रश्न क्रमांक 4. अलीकडे मेजर ॲटमॉस्फेरिक चेरेन्कोव्ह एक्सपेरिमेंट दुर्बिणीचे उद्घाटन कोठे झाले? उत्तर, हानले, लडाख. प्रश्न क्रमांक 5. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नुकतेच धडकलेल्या फेंगल चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने दिले आहे? उत्तर, सौदी अरेबिया देश. प्रश्न क्रमांक 6. अलीकडील अद्यतनानुसार भारताच्या एकूण देशांतर्गत उत्पादन गणनेचा नवीन आधार वर्ष कोणते आहे? उत्तर, 2022-23. प्रश्न क्रमांक 7. इंदिराम्मा गृहनिर्माण योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर, तेलंगणा राज्य. प्रश्न क्रमांक 8. व्यक्तींमध्ये तस्करीवरील जागतिक अहवाल 2024 कोणत्या संस्थेद्वारे प्रसिद्ध करण्यात आला आहे? उत्तर, United Nation Office on Drugs and Crime. प्रश्न क्रमांक 9. 2024 मधील 10व्या आशिया पॅसिफिक मूक खेळांच्या यजमान शहरांचे नाव काय आहे? उत्तर, कुआलालंपूर, मलेशिया. प्रश्न क्रमांक 10. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोणत्या राज्याने केंद्रशासित प्रदेशाने सुरू केली आहे? उत्तर, दिल्ली राज्य. प्रश्न क्रमांक 11. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025चे यजमान कोणते देश आहे? उत्तर, भारत देश. प्रश्न क्रमांक 12. समाचारांमध्ये दिसलेले सांबर हरिण कोणत्या प्रदेशातले स्थानिक आहे? उत्तर, भारतीय उपखंड आणि आग्नेय आशिया. प्रश्न क्रमांक 13. डेन्मार्क स्ट्रेट कॅटेरेक्ट जो बातम्यांमध्ये पाहिला गेला, तो ग्रीनलँड आणि कोणत्या देशाच्या दरम्यान आहे? उत्तर, आईसलँड देश.
प्रश्न क्रमांक 14. कोणत्या संस्थेच्या अंतराळ तंत्रज्ञान स्टार्टअपने त्याच्या पहिल्या हरित प्रणोदन प्रणाली वोम 2Uची चाचणी केली? उत्तर, IIT Bombay. प्रश्न क्रमांक 15. भारतीय सैन्य दलाने नो your army fair 2025 कोणत्या शहरात आयोजित केला? उत्तर, हैदराबाद शहर. प्रश्न क्रमांक 16. विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनासाठी आसाम सरकारने सुरू केलेल्या गुणोत्सव 2025चा विषय काय आहे? उत्तर, गुणवत्तापूर्ण शिक्षण सुनिश्चित करणे. प्रश्न क्रमांक 17. भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्थेचे नवीन अवकाश सचिव आणि अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर, व्ही नारायणन. प्रश्न क्रमांक 18. अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रीडा मासिक ट्रॅक अँड फील्ड न्यूजने 2024चा सर्वोत्तम भालाफेकपटू म्हणून कोणाला नाव दिले आहे? उत्तर, नीरज चोप्रा. प्रश्न क्रमांक 19. सायबर सुरक्षा ग्रँड चॅलेंज कोणत्या संस्थांनी सुरू केले आहे? उत्तर, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि डेटा सुरक्षा परिषद, भारत. प्रश्न क्रमांक 20. डायमंड इम्प्रेस्ट ऑथरायझेशन योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? उत्तर, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे महत्त्वाचे प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले, मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.